आज आम्ही सगळे फुलंब्री येथील ग गट नंबर सतरा बटे एकमधील सर्व प्लॉटधारक आज तहसीलदार साहेबाकडे न्याय मागायला आलेलो आहे. आज आम्ही आमच्या शांततेत आम्ही तहसीलदार साहेबाला विनंती करण्याला आलेलो आहे की आम्ही आम्हाला आमच्यासोबत फुलंब्री येथील गट नंबर सतरामध्ये जी फसवणूक झाली त्या फसवणुकीच्या बाबतीत तुम्ही आम्हाला न्याय द्या, याच्यासाठी आम्ही आज तहसीलदार साहेबाकडे न्याय मागण्यासाठी आलेलो आहे. याच्यामध्ये झालेलं असं आहे, दोन हजार अठरा एकोणीस साली जागा मालक जमीन मालक सुनील बिरारी यांनी फुलंब्रीमध्ये हरिओम नगर नावाने एक हे उभं करून प्लॉ प्लॉट टाकले, एन ए फोर्टी फोर म्हणून प्लॉटिंग केली. आमच्या लोकांनी त्याच्यावर विश्वास ठेवला, त्यांनी एक ऑर्डर दाखवली एन ए फोर्टी फोरची आहे म्हणून. ती सगळ्यांना वाटलं की ती ऑर्डर खरी आहे, कारण त्याच्यावर खरे शिक्के होते. नगर रचनेचा त्याच्यामध्ये त्यांनी एक खोटं ऑर्डर जोडलेली होती. या आधारावर त्यांनी तिथं एकशे सहा लोकांना ते प्लॉट विकले. आज त्या याची आम्ही चौकशी केली तर त्याच्यामध्ये कुठल्याही प्रकारचा त एस डी एम मार्फत एस डी एम उपविभागीय डेप्युटी कलेक्टर स साहेबामार्फत कुठलीही ऑर्डर दिलेली नाही आहे. नगर रचनेला कुठं त्याचा रेकॉर्ड नाही आहे. मग आम्हाला सर्व एकशे सहा लोकांनी लोकांना ह्या सुनील बिरारी व त्या सचिन आवळे यांनी फसवलेलं आहे. ह्या लोकांना ज एवढी हिंमत फुलंब्री तालुक्यात होती कशी? डेप्युटी कलेक्टरच्या खोट्या सह्या, खोटे शिक्के तयार करून ह्या लोकांनी हे केलं. बरं, याच्यामध्ये प्रशासनही तेवढं जबाबदार आहे. जी दोन हजार चौदाची त्यांनी ऑर्डर दाखवली आणि दोन हजार अठराला तो फेर घेण्यात आला. दोन हजार अठराला फेर इथं तलाठी होते भरत दुतोंडे, त्यांनी ती तो फेर घेतला. नियम काय सांगतो, ज्या वेळेस एन ए फोर्टी फोरची ऑर्डर येते त्या ऑर्डरमध्ये त एस डी एम ऑफिसकडनं त्यांना प्रति तलाट्याला हे फेर करण्याचे एक पत्र येतं. तसं न करता या तलाट्याने त्या याच्याशी संगनमत करून बिरारीसोबत त्या सातबाऱ्यावर सतरा बटे एक गटाच्या सातबाऱ्यावर अकृषिक म्हणून नोंद घेतली. आज जर त्या याच्यावर अकृषिक नोंद नसती तर ती फे तो ह्या लोकांनी केलेला रजिस्ट्रीचा फेर झाला नसता किंवा यांच्या ते लक्षात आलं असतं की हे ह्या ऑर्डरमध्ये काहीतरी गडबड आहे. आज एवढ्या लोकांची फसवणूक झाली, कोट्यवधी रुपयाचा घोटाळा केला आणि एवढी हिंमत या फुलंब्री तालुक्यामधली काही लोकांची झाली, त्या बिरारीची झाली, तो खोटे शिक्के तयार करणाऱ्याची झाली, ती ऑर्डर टायपिंग करणाऱ्याची झाली, डेप्टी कलेक्टरच्या खोट्या सह्या मारून या लोकांना त्यांनी ऑर्डर दिली. आज आम्ही त्यांना विनंती करतोय, दिनांक तीन तारखेला तीन चार दोन हजार पंचवीसला पोलीस स्टेशनला पत्र दिलं, तहसीलदाराला पत्र दिलं की तुम्ही तात्काळ गुन्हा दाखल करून अटक करा. एवढं मोठं प्रकरण असताना आज स- जवळपास सोळा तारीख आहे, म्हणजे तेरा ते चौदा दिवस झाले, आजपर्यंत गुन्हा दाखल नाही किंवा कोणाला अटक नाही किंवा आम्हाला काही त्याच्यात सांगण्यात नाही आलं की नेमकं त्याला काय बोलणं झालं, की त्याला हे केलं की आ- अटक केली का नाही केली का त्याच्यात काय झालं. आज या व्हिडिओच्या माध्यमातून, आजच्या या आंदोलनाच्या माध्यमातून मी सांगतो, आमचा निर्णय तुम्ही जास्तीत जास्त दोन ते तीन दिवसामध्ये लावा, अन्यथा आमच्या जीवाचं बरं वाईट झालं तर याला प्रशासन जबाबदार राहील आणि याला सरकारसुद्धा जबाबदार राहील. कारण की एवढा मोठा विश्व असताना सुद्धा हे दखल घेत नाही, ही मोठी निंदनीय गोष्ट आहे. आणि आमची विनंती आहे, त्या सुनील बिरारीवर एम पी आय डीनुसार गुन्हा दाखल करा आणि त्याची पूर्ण संपत्ती जप्त करा आणि आम्हा सगळ्या प्लॉटधारकांना त्याची नुकसान भरपाई द्या आणि त्याच्या संपत्ती विकून आमची सगळे या लोकांच्या झालेल्या नुकसान भरपाईचे पूर्ण एक आणि एक रुपये द्या, अशी मी विनंती या व्हिडिओद्वारे या याच्यामार्फत करतो आणि प्रशासनाला अजूनही विनंती करतो. आता आज चार वाजेपासून आम्ही उपोषणाला बसणार आहे. जर याचा निकाल लावला नाही साहेब तर आम्ही कधी त्या पेंडॉलमध्ये काय करून घेऊ स्वतःच्या जीवाचं, तर याचा जबाबदारी ही तुमची राहील. एवढंच याच्याबरोबर सांगतो आणि माझे दोन शब्द संपवतो.